S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मित्रच निघाले मित्राचे खुनी. गंजमाळ येथील पंचशील नगरमधील खुनाचा लागला उलगडा. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या गंजमाळ परिसरात घरात घुसून एकोणावीस वर्षीय तरुणाची रात्रीच्या सुमारास धारदार शस्त्रांनी हत्या करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने भद्रकाली पोलिसांनी गुप्त बातमीदारामार्फत तीन संशयित सातपूर परिसरातून ताब्यात घेतले आहे. विशेष बाब म्हणजे हत्या करणारे हे मयत पांडुरंग याचे मित्रच निघाले आहेत. कारण पांडुरंग हा वारंवार या तिघांना मारहाण करायचा. त्याचाच बदला म्हणून या तिघांनी त्याच्या घरात घुसून धारदार शस्त्राने त्याची हत्या केल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. याबाबत अधिक माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार यांनी बोलताना दिली.
सात दोन हजार चोवीस रोजी इसम नामे पांडुरंग उर्फ पांड्या शिंगाडे याचा पंचशील नगर या ठिकाणी खून झाला होता. सदरचा खून हा तीन इसमांनी मिळून केला असल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे आम्ही सदर आरोपितांचा शोध घेतला असता त्यातील आरोपी नामे कैलास गायकवाड याने त्याच्या इतर दोन साथीदाराच्या मदतीने सदरचा खून केल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे आम्ही मिळेल त्या माहितीच्या आधारे व टेक्निकल ॲनालिसिस करून आरोपीचा शोध घेतला असता सदरचे आरोपी आम्हाला काल दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी सातपूर परिसरामध्ये मिळून आले. त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यातील एक आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे त्याची रवानगी आम्ही बाल सुधारगृहा सुधारगृहामध्ये केलेली आहे. बाकीचे दोन आरोपी नामे कैलास गायकवाड व ऋतिक गायकवाड या दोघांना अटक करण्यात आलेले आहे. त्यांनी सदर खून केल्याचे कबूल केलेले आहे.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.